देवा तू प्रसाद मेवा, कृपा करुणी मज द्यावा हो.
हा दृष्टांत नेमलेल्या समयासाठी आहे आणि तो शेवटास जाण्यास आपणच नेट करत आहे. हबक्कूक दोन अध्याय तीन वचन. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपण आज अशा काळात जगत आहोत जिथे बरेच लोक जगाच्या नाशाबद्दल असलेला बायबलचा इशारा नाकारतात, इतकेच नाही तर त्याची थट्टा करतात. दोन पेत्र तीन अध्याय तीन आणि चार वचन. बऱ्याच गोष्टी आपल्याला अजूनही माहीत नसल्या तरी आपल्याला असा मजबूत विश्वास असणे गरजेचे आहे की जगाच्या व्यवस्थेचा अंत योग्य वेळी येईल आणि त्यावेळी परमेश्वर आपली काळजी घेईल. परमेश्वर आज विश्वासू आणि बुद्धिमान दासाचा वापर करून आपले मार्गदर्शन करतो, म्हणून इब्री ख्रिश्चनांप्रमाणे आपल्यालाही त्याच्यावर आपला भरवसा मजबूत करण्याची गरज आहे. मत्तय चोवीस अध्याय पंचेचाळीस वचन. आपल्याला मोठे संकट सुरू होईल तेव्हा कदाचित जीवन वाचवणाऱ्या काही विशिष्ट सूचना मिळतील. म्हणून परमेश्वराच्या मंडळीत पुढाकार घेणाऱ्या बांधवांकडून आपल्याला जे मार्गदर्शन मिळते त्यावर भरवसा ठेवायची आणि आपला विश्वास वाढवायची हीच वेळ आहे. आपण आत्ता जर पुढाकार घेणाऱ्यांच्या आज्ञेत राहिलो नाही तर मोठ्या संकटाच्या वेळी त्यांनी दिलेले मार्गदर्शन आपल्याला आत्मविश्वासाने पाळता येईल अशी अपेक्षा आपण करू शकणार नाही. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस आशीर्वादित करो. आमेन.